शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव आपल्या सोबत आहेत. ह्या मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि अजित पवार यांचा पक्ष ही दोन जी लढाई होते, ह्या लढाईकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि प्रामुख्याने यात महत्त्वाची भूमिका बजावतात ते माजी खासदार शिवाजी आढळराव. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दिलीप वळसे पाटील आठव्यांदा निवडणूक लढत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दोन मित्र अनेक दिवस दुरावलेले होते, ते एकत्र आलेले आहेत. शिरूर हवेली मतदारसंघामध्ये दादांचे शिष्य माऊली कटके उभे आहेत. ह्या लढतीकडे कसं दादांचं लक्ष आहे, विजयाची गणितं काय असणार आहेत, आपण समजून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण सुरुवात करूया आंबेगावपासून.
ओके.
दिलीप वळसे पाटील आणि तुम्ही दोघे चांगले जुने मित्र. लोकसभेला जे झालं ते झालं, आता विधानसभेला आम्ही तुमची भाषणं ऐकतो, तुम्ही अगदी पोटतिडकीनं वळसे पाटलांबद्दल सकारात्मक बोलताय. समोरचा उमेदवार सुद्धा जरी तगडा नसला तरी पवारसाहेबांच्या आशीर्वादामुळे एक वातावरण निर्माण झाले. कसं लढतीकडे पाहता आणि वळसे पाटलांच्या विजयाची गणितं कशी असतील?
कसं आहे, आता बदलत्या परिस्थितीनुसार गेल्या 1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण एक वेगळ्या स्तरावर गेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बरेचसे बदल आपण पाहतोय. लोकसभेची निवडणुकीसाठी हे सगळे जरी बदल करण्यात आले असले तरी त्याचा सगळ्यात जास्त फटका हा मला बसला. खरं म्हणजे मी केलेला संपर्क, मी केलेली लोकांची कामं ह्या जोरावर समोरचा उमेदवार सुरुवातीच्या काळात ह्या निवडणुकीला उभं राहायची तयार नव्हता आणि सगळ्या लोकांनी ठरवलं होतं की काही झालं तरी ह्यावेळेला दादांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचं, तशी परिस्थिती होती. परंतु शेवटी अचानक गद्दार, स्वाभिमान, निष्ठा हे शब्द पुढं आले. त्याचा अपप्रचार मोठ्या प्रमाणात करण्यात आला, फेक नेरेटिव्ह तयार करण्यात आलं. उदाहरणार्थ आदिवासी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, OBC समाज असेल, ह्यांना कुठंतरी चुकीची माहिती देण्यात आली, यांचं माथी भडकवण्यात आली, त्यामुळं माझा पराभव झाला. ठीक आहे, माझा पराभव झाला याबद्दल मला काही किंतु परंतु मनामध्ये नाही. पण आज जी परिस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री कोणी हो, पण महायुती सरकारनं गेल्या 2.5 वर्षामध्ये केलेली कामगिरी पाहता महाराष्ट्राला असं सरकार, हे सरकार पुन्हा पाहिजे. आपण आता स्थानिक पातळीवर येऊ. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मी साधारण 11.5 11 हजारानं पिछाडीवर होतो.
माझ्या कार्यकर्त्यांना समजवणं हा खूप मोठी अडचणीची गोष्ट माझ्यासाठी होती. बरेचसे कार्यकर्ते आजही राष्ट्रवादीने तुमचं काम केलं नाही, राष्ट्रवादीने तुम्हाला पाडलं, त्यामुळे आम्ही तुमचं काम तुमचं ऐकणार नाही, आम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात काम करू, घड्याळाचं काम करणार नाही. बरीचशी लोकं तर सांगितले की दादा फक्त तुमच्यासाठी आम्ही पहिल्यांदा आयुष्यात घड्याळाला मतदान केलं, पण आम्ही केलं पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही. ही जरी परिस्थिती असली तरी मी लोकांना सांगत राहिलो, माझ्या सहकाऱ्यांना सांगत राहिलो, माझ्या जुन्या पदाधिकाऱ्यांना सांगत राहिलो की बाबांनो, ही निवडणूक वळसे पाटील लढवतात. ज्यांनी काम केलं नाही असे कार्यकर्ते आहेत, माझ्याही मनात आहेत, अजून भरपूर आहेत, नाही असं नाही, पण ते लोक उभे नाही आहेत ना. आज उभे आहेत वळसे पाटील आहेत, आज उभे आहेत अतुल बेनके आहेत, आज उभे आहेत बाकीचे लोक आहेत. ह्या सगळ्या लोकांनी माझ्या इलेक्शनमध्ये माझं काम प्रामाणिकपणे केलं. वळसे पाटलांचा अपघात होऊन ऑपरेशन झालं असलं तरी ते हॉस्पिटलमध्ये राहून लोकांना बोलून घेत होते, लोकांना समजावून सांगत होते, इन्स्ट्रक्शन देत होते. त्यामुळं त्यांच्याबद्दल मनामध्ये शंका घेण्याचं काहीच कारण नाही. आणि बाकीसुद्धा राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांच्याबद्दल तशी मनामध्ये शंका घेण्याचं काही कारण नाही. मी लोकांना हे सगळं समजून सांगितलं की आज आपण का वळसे पाटलांना मतदान करतोय, का आपण आता दिलीप मोहितेंना मतदान करतोय, का आपण आता यांना मतदान करतोय अतुल बेनकेंना किंवा माऊली कटकेंना. याचं एकमेव कारण एक तर राज्याला गरज आहे महायुती सरकार पुन्हा सत्तेवर येणं आणि ह्या मतदारसंघाच्या दृष्टीनं विकास जर पाहिजे असेल तर ह्याच लोकांना निवडून देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपला सगळा आटापीट आहे. उद्या समजा उदाहरण सांगायचं झालं तर वळसे पाटलांना आपण मतदान न करता, मी माझ्या लोकांना सांगत होतो, वळसे पाटलांना मतदान करायचं नाही मग कुणाला करायचं, समोरच्या उमेदवाराला करायचं, त्याच्यामध्ये एवढं काय चांगलं आहे. वळसे पाटील आणि त्यांच्यामध्ये तुलनाच होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
तुम्हाला तसे दोघे समान, वळसे पाटलांच्या विरोधात तुम्ही होतात, देवदत्त निकम यांनी सुद्धा तुम्ही पक्ष बदलला तेव्हा तुमचे फोटो पायदळी तोडवलेले होते.
नाही नाही, वळसे पाटील आणि माझे जरी संबंध विरोधात जरी असलो तरी टोकाचा विरोध, वैयक्तिक विरोध अशा प्रकारचं कधीच नव्हतं. त्यांचाही उद्देश तालुक्याचा विकास, माझा उद्देश मतदारसंघाचा विकास. आम्ही कधी टोकाची भूमिका कधी घेतली नाही. कधी त्यांनी भैरवनाथला पॅनल उभं केलं नाही, कधी मी शरद सहकारी बँकेला पॅनल उभं केलं नाही. सहकारामध्ये चांगलं काम चाललंय, चालू द्या. अशा परिस्थितीमध्ये उद्या समजा वळसे पाटलांना मतदान करायचं नाही, समजा राष्ट्रवादीने काम नाही केलं, मग कुणाला करायचं?
समोर देवदत्ताला करायचं मतदान. त्यांनी काय केलं आपल्यासाठी, आपल्या विरोधात किती टोकाची भूमिका घेतलीत, अनेक प्रसंग आहेत. गावोगावच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं किती कार्यकर्त्यांना सोडाची भावना घेऊन मारहाण केलेली आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी मला बोलायच्या नाहीत याच्यावर, पण अनेक गोष्टी आहेत. मग त्याला करायचं बरं, समजा उद्या वळसे पाटलांच्या जागी हा माणूस निवडून आला तर काम करण्याची क्षमता आहे? बरं आला समजा, तर ती ताकद कुणाची वाढणार आहे? मला ज्यांनी दोन वेळा पराभूत केलं कपटानं, कपटी डाव कुटील डाव रचून ज्याने मला पराभूत केलं त्या माणसाची ताकद वाढवायची. माझ्या पराभवाचं कुठं जर काढायचं असेल तर ह्या वेळेला राष्ट्रवादीचीच लोकं निवडून द्या आणि ह्या वेळेला कोल्हेंना ह्या मतदारसंघामधून ताकद मिळेल अशा प्रकारचं दुष्कृत्य करू नका असं मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे.
आता जुन्नरमध्ये तुमच्या मित्राचा मुलगा अतुल बेनके दुसऱ्यांदा विधानसभेला उभे आहेत. तुमचे दुसरे सहकारी शरददादा सोनवणे आहेत, आशाताई बुचके पण आहेत. तिथे सुद्धा महायुतीमध्ये बिघाडी झालेली आहे. देवराम लांडे पण उभे आहेत. जुन्नरचं चित्र कसं असेल?
जुन्नरचं चित्र आपल्याला हे जग जाहीर आहे, तालुक्यातल्या घराघरामध्ये गावागावामध्ये माहिती आहे. अतुल बेनके यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून विशेष करून अजितदादांच्या पाठिंब्यामुळं 3,000 कोटी रुपयाचा निधी आणला. ही काय साधी गोष्ट आहे? विचार करा, 3,500 कोटी रुपयाचा निधी तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला निधी दिलेला आहे. हे शक्य तरी होतं का? आज त्यांना गद्दार गद्दार म्हटलं जात आहे. गद्दार वगैरे नाही आहे, विकास महत्त्वाचा आहे. गद्दार ठीक आहे, तुम्ही काही म्हणा, तुमच्या सोयीनुसार तुम्ही याला गद्दार, त्याला गद्दार, याला गद्दार, त्याला गद्दार करत राहाल, पण विकासाचं काय? विकासाच्या प्रश्नासाठी काम करण्याची क्षमता ही अतुल बेनकेची आहे. त्यांनी ही त्याची दुसरीच टर्म आहे, त्यानं काम केलं आहे म्हणून मतं मागतोय आणि लोकांचा प्रतिसाद अतुल बेनकेला प्रचंड चांगला आहे.
दादा, तुम्ही म्हणाले निधी जास्त आणला, विकासाला महत्व आहे. 2014 ते 19 शरद सोनवणे यांनी सुद्धा 2242 कोटींचा निधी आणला, लोकांनी त्यांना घरी घालवलं.
आता त्यांनी किती निधी आणला याबद्दल मी न बोललेलं बरं, तो त्यांचं त्यांना माहिती, त्यांनी कसं आहे. मी यांचा स्वतः 3,300 कोटी रुपयाचा निधीचं बघितलं. एक रस्ता 400 कोटी रुपयाचा, तुमची जलजीवनचीच कामं 400 कोटी रुपयाची. अहो 800 कोटी रुपये हे झालेत, कितीतरी बाकी DPDC आहेत, बजेटची कामं आहेत, रस्ते आहेत, मोठे मोठे प्रकल्प आहेत, या सगळ्यांचे टोटल
जलजीवन केंद्राचा विषय ना,
राज्याचा पण त्यातमध्ये वाटा असतो.
आशाताई तुमच्या भगिनी पण विधानसभेला सामोरे जातात.
ठीक आहे ना, आशाताई ह्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार नाहीत, त्यांनी ही दुसऱ्यांदा अपक्ष म्हणून राहत आहे, त्यामुळं त्या जर पक्षाच्या असत्या, त्यांना अधिकृत असत्या तर मी त्यांच्यासाठी जीवाचं रान केलं असतं. माझ्यासाठी त्यांनी काम केलं आहे नक्कीच, मी सुद्धा केलं असतं, परंतु मग हे महायुतीच्या विरोधातलं आहे असल्यामुळं मग त्यांच्याच पक्षाने त्यांचं हे पुरस्कार केला नाही तर आपण का असं.
सोनवणेंनी पण तुमचं काम केलं.
मी त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. काय काम केलं, किती केलं, कसं केलं हे जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या मतदारांना माहिती आहे. मी त्यांच्याबद्दल बोलू इच्छित नाही.
तुमचे दुसरे सहकारी शिरूर हवेली मतदारसंघातून माऊली कटके उभे आहेत. तुम्ही सगळ्या सभांना असता, आम्ही पण पाहतो. कसा प्रतिसाद आहे तुमच्या नजरेतून?
मी बघितलं आहे 5-6 वेळा मी माऊली आबा कटके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं हवेलीला गेलो, शिरूरला गेलो. मी अनेक इलेक्शन्स पाहिल्या, अनेक निवडणुकांमध्ये सहभागी झालो, परंतु लोकांनी उचलून धरलेली निवडणूक ही शिरूर हवेलीची. इतका प्रचंड प्रतिसाद, कधी गाड्या लावून माणसं आणावं लागली नाही. लोकांच्या चेहऱ्यामध्ये मला तो दिसतं. मला 5 निवडणुका मी स्वतः लढलो आहे, त्यामुळं लोकांचे चेहऱ्याचे हावभाव, लोकांच्या डोळ्यातल्या भावना पाहून कळतं की वस्तुस्थिती काय. ही वस्तुस्थिती मी पाहिली. माऊली आबा आणि माझा परिचय तसा 2015पासूनचा आहे. गेले 10 वर्षापासून मी जवळून ओळखतो. 2017ला मी माऊली आबांना आग्रह केला शिवसेनेमध्ये, या त्यावेळेला उबाठामध्ये होतो. 2016-17ला त्यांना मी प्रवेश दिला, बोलून घेतलं आणि जिल्हा परिषदेला ते उभे राहिले आणि सर्वाधिक मताधिक्यानं पश्चिम महाराष्ट्रामधल्या जे जे काही मोठे ZP सदस्य झाले त्यात माऊलीचा नंबर अतिशय वरचा आहे. काम करत राहिला माणूस, प्रचंड काम करत राहिला. जेव्हा उबाठा आणि शिंदेसेना वेगवेगळे झाले तेव्हा माऊलीने पाठीमागं राहणं पसंत केलं. मी आग्रह केला, परंतु ते मागे राहिले. पण जे मी स्वतः जवळून पाहिलं, मागे जरी माणूस राहिला तरी आमचे संबंध चांगले होते. कधी एकमेकापासून आम्ही दूर झालो नव्हतो. एक पाहिलं मी जवळून, उद्या तिकीट मिळेल की नाही मिळेल याची काही खात्री नव्हती. ही जागा राष्ट्रवादीला आहे, त्यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी त्यावेळेला एक संघ राष्ट्रवादी युती झाली होती, आघाडी झाली होती, त्यामुळे यांना तिकीट मिळेलच अशी खात्री नव्हती. अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी काही पुढचं भविष्य न पाहता लोकांमध्ये फिरत राहिले, रात्रीचा दिवस करून लोकांमध्ये राहिले. त्यांचा मित्रांचा संचय खूप मोठा आहे. आता आपण पाहिलं गेल्या काही दिवसापासून, गेल्या काही महिन्यापासून जवळजवळ 30,000 महिलांना त्यांनी महाकालचे तर घडवून आणले. आता ठीक आहे, लोक काही म्हणू, परंतु हे चांगलं काम आहे ना. महिलांना कुठेतरी काबाड कष्ट करणाऱ्या महिला, घर प्रपंचामध्ये व्यस्त राहणाऱ्या महिलांना देवदर्शन चांगल्या ठिकाणी करून आणणं ही काय वाईट गोष्ट नाही, पुण्याचीच गोष्ट आहे. ते करून आणलं. छोटी मोठी कामं करत राहिले. मला जेवढा मदत होईल तेवढी मी त्यांना मदत करत राहिलो. त्याच्या व्यतिरिक्त शिरूरमध्ये शिरूरचा आमदार असताना शिरूर तालुक्यात सर्वाधिक जास्त दौरे माऊली आबा कटके यांनी केलेले आहे. अशोक पवारांपेक्षा प्रचंड ताकदीनं तो माणूस गावागावात जाऊन उभा राहिला. मला खात्री आहे, वडगाव रासाई हे अशोक पवारांचं गाव, त्या गावामध्ये आधी शरद पवार साहेबांची सभा झाली. मी आज तुम्हाला लिहून देतो, त्या गावातून मताची आघाडी माऊली आबा कटके यांनाच मिळणार. मला एक कळत नाही, उमेदवाराच्या गावामध्ये अशोक पवारांनी उमेदवाराच्या गावामध्ये राष्ट्रीय नेत्याची मिटिंग लावणं, सभा घेणं, हे याचा कुठेतरी अर्थ असा आहे की ते घाबरलेत, आपल्या गावाचं मतदान एक संघ नाही म्हणून त्यांना तसं वाटलं. पण माऊली आबांना शिरूरमधून मोठी आघाडी मिळेल आणि हवेली हे त्यांचं होम ग्राउंड असल्यामुळं हवेलीत तर एकतर्फी माऊली आबांना मतदान होणार आहे. मला आठवत आहे, माझ्या 2019च्या निवडणुकीमध्ये सगळी सूत्र हवेलीची माऊली आबाकडे होती. माऊली आबानं एका माझा जरी पराभव झाला असला तरी एका त्यांच्या वाघोली, एकट्या वाघोलीमधून मला 6,500 मताची आघाडी दिली होती. 2024ला हवेलीमध्ये मी सगळ्या प्रमुख गावामध्ये पिछाडी होतो, सगळ्या, फक्त वाघोलीमध्ये माऊली आबांनी मदत केली म्हणून मी 5,000 आघाडीवर आहे. असा हा काम करणारा माणूस आहे. त्याला प्रशासनाचा अनुभव आहे, त्याला माणुसकी आहे, लोकांच्या वेदना, लोकांच्या भावना कळतात आणि कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर जे काही वैयक्तिक आरोप झाले हे फक्त इलेक्शनची असूयेपोटी झालेले आहेत.
स्टंटबाजी,
अगदी स्टंटबाजी, आणि ते अशोक पवारांना चांगलं जमतं स्टंटबाजी करायला. त्यामुळं सगळ्या शिरूर हवेलीमधून सर्वाधिक जास्त मतांना माऊली आबा कटके निवडून येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
आता आंबेगाव तुमचं हे होम स्पीच आहे, तुमचा तालुका आहे. इथं वळसे पाटलांच्या संदर्भामध्ये 4 दिवसापूर्वी शरद पवार जे बोलले त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहता?
कसं आहे, आपण अनेक वर्ष पवार साहेबांना राजकारणात पाहिलं महाराष्ट्राच्या. अशा प्रकारे इतक्या खालच्या पातळीवर येऊन 35 वर्ष जे माणूस तुमच्याबरोबर राहिला आहे, प्रामाणिकपणे राहिला, ठीक आहे, त्यांनी कारणं सांगितले काय आहे ते, भले काही असो, पण अशा प्रकारे सूड घेणं, बदला घेणं हे मला बरोबर यथोचित वाटलं नाही. त्यामुळं वळसे पाटलांच्या बद्दल लोकांमध्ये सहानुभूती वाढली त्या वक्तव्याला.
आपल्यासोबत होते माजी खासदार शिवाजीदादा आढळराव. अतिशय विनम्र, मितभाषी, होटात एक पोटात एक असं कधीच हे केलेलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जे काय केलं ते आपण पाहिलेलं आहे, परंतु वळसे पाटील हे प्रामाणिक माझ्यासोबत राहिले. जुन्नरचे अतुल बेनके असतील, शिरूरचे माऊली कटके असतील, ह्या सगळ्या मंडळींना प्रामाणिकपणे दादांची साथ लाभणार आहे आणि ह्या तीनही ठिकाणी विजय होईल अशा प्रकारचा दावा केला आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Landewadi.